बातमी जतमधून. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी वसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झालेच पाहिजे. सदरचे काम तातडीने सुरू करावे यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हाबाप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संख येथे आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तुकाराम बाबांच्या या आंदोलनाला लढ्याला अखेर यश आले आहे. उपोषणाची दखल शासनाने घेतली आहे. सदरचे काम आजच सुरू करत आहोत. काम करण्यासाठी मशीनही जागेवर आले असल्याचे सांगत म्हैसाळच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती तुकाराम बाबा व आंदोलनकर्त्यांना केली. ठोस लेखी आश्वासन व मशिनरी जागेवर आल्याचे फोटो व व्हिडिओ अधिकाऱ्यांनी दाखवल्यानंतरच रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. संखमधील मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने रस्त्याच्या तिन्ही बाजूला वाहतुकीची कोंडी झाली होती. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
आज या ठिकाणी श्री संत बागडे पाणी संघर्ष समितीच्या व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवली होती. आणि ह्याच अनुषंगाने दहा सात दोन हजार चोवीसला आम्ही सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन पत्र लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. आम्ही सहा महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकलगी या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती, त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू. आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेपासून आम्ही उपोषण थांबवलं आणि सहा महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक वेळ आम्ही रक्त अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की बावीस तारखेबद्दल जर कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीचं आंदोलन रास्ता रोको बावीस तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. ह्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली. पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की आजपासून की ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेले आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे. जर खरोखर त्या ठिकाणी मिशन आले असेल तर आजचं आमचं उपोषण थांबवतो, पण ते काम जोरपत्र पूर्ण होत नाही. त्याचं वड्यात पाणी, नदी वड्यामध्ये पाणी, तलावामध्ये पाणी जोर पोहोचत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत नाही.